जिल्ह्यातील सर्व तरुण आणि सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की पाण्याची पातळी वाढत आहे त्यामुळे घाट परिसरामध्ये कुणीही गर्दी करू नये पाण्याची पातळी अचानक वाढू शकते त्यामुळं कुठल्याही प्रकारची रिस्क किंवा कुठल्या प्रकारचा धोका कोणी पत्करू करू नये पोलीस डिपार्टमेंट आणि इतर डिपार्टमेंटच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्यावा आपण या ठिकाणी विनाकारण गर्दी करून एखादी चुकीची घटना होईल अशा प्रकारचं कोणतेही पाऊल उचलू नये सर्वांना महत्वाची सूचना आहे आमचं डिपार्टमेंट या ठिकाणी काम करत आहे तरी कृष्णा घाटावरील आयविन पूल असो सरकारी घाट असो समर्थ घाट असो माय असो या ठिकाणी कुणीही गर्दी करू नये अशी सर्वांना महत्वाची सूचना आहे जर आपण आम्हालाही दिलेल्या आदेशाचं उल्लंघन केलं तर आपल्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल मागील काही दिवसापासून सातत्याने पाऊस पडत आहे त्यामुळे न कृष्णा नदीच्या पातळीत सातत्याने वाढ होत असल्याने पाण्याला वेग आलेला आहे अशा परिस्थितीमध्ये नदीचा पूर पाण्यासाठी पुणे नागरिकांनी आयर्बीन ब्रिज सरकारी घाट समर्थ घाट आदी घाटांवर गर्दी करू नये अथवा त्या ठिकाणी पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर रील्स काढणे फोटो काढणे पाण्यामध्ये उडी मारणे अशा प्रकारची आज देखील आम्ही उदाहरण उड्या मारण्याच्या प्रयत्नात असलेल्या काही मुलांना पोलीस ठाण्याला आणून त्यांना त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे तरी धोकादायक परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा स्टंटबाजी करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नये अथवा गर्दी करून त्या पूरपरिस्थितीच्या संकटामध्ये अडकू नये असेही पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते पोलिसांनी परिस्थितीचं नियंत्रणासाठी त्याचप्रमाणे नागरिकांच्या मदतीसाठी सर्व उपाययोजना केलेल्या असून पोलीस प्रशासन Untertitelung ja.